खेळाच्या मैदानातल्या या सगळ्या बातम्यांच्या नंतर वळूयात इतर काही महत्त्वाच्या घडामोडींकडे. छत्रपती शिवाजी महाराज मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नाव अदानी एअरपोर्ट असं लिहून विमानतळाच्या मुख्य दर्शनी भागात काल रात्री लावण्यात आलं. त्यानंतर आज सकाळपासून नागरिकांना अदानी एअरपोर्ट असं नाव दिसताच स्थानिक शिवसेना पदाधिकाऱ्यांकडे याची तक्रार करण्यात आली. त्यानंतर संतप्त शिवसैनिकांनी रात्री लावण्यात आलेले अदानी एअरपोर्टचे बोर्ड तोडून टाकले. या संदर्भात अधिक माहिती सांगतायत आमचे प्रतिनिधी उदय जाधव.
छत्रपती शिवाजी महाराज मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असं मुंबई विमानतळाचं अधिकृत नाव असताना देखील अदानी उद्योगाने आगळीक करत रात्री काल रात्री इथे कशा प्रकारे स्वतःचं नाव लावलेलं आहे ते आपण पाहू शकतो. अदानी एअरपोर्ट असं नाव जे आहे ते इथे लावण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज सकाळपासूनच अनेक स-, नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया येत होत्या आणि ह्या सगळ्या तक्रारी ज्या आहेत त्या शिवसैनिकांकडे आल्या. त्यानंतर भारतीय कामगार सेनेने इथे धाव घेतली आणि अदानी एअरपोर्ट असं जिथे नाव लिहिलेलं होतं दर्शनी भागामध्ये ते नाव पूर्णपणे शिवसैनिकांनी तोडून टाकलेले आहेत. संतप्त झालेले शिवसैनिक आक्रमक झाले होते. त्यांनी जसं इथे अदानी एअरपोर्ट हे नाव असलं त्यांनी तोडफोडीला सुरुवात केली आणि संपूर्ण अदानी एअरपोर्टचं जे नाव आहे ते तोडून टाकलं आणि त्याचबरोबर इथे शिवसेनेचे भगवे झेंडे जे आहेत ते इकडे राहून गेलेले आहेत आणि अदानी उद्योगाला त्यांनी इशारा देखील दिलेला आहे थेट की तुम्ही या एअरपोर्टचे मालक नाही आहेत, तुम्ही हे एअरपोर्ट चालवायला घेतलेलं आहे, त्यामुळे तुमच्याकडे ऑपरेशनची जबाबदारी आहे. त्यामुळे ऑपरेशनची जबाबदारी असताना अशा प्रकारे अदानी एअरपोर्टचं नाव लाव-, लावणं हे अत्यंत चुकीचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्यांचं नाव महाराष्ट्राच्या राजधानीच्या या मुख्य आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात आलेलं आहे आणि असं अधिकृत नाव असताना देखील अशा प्रकारे आगळीक करणं हे अत्यंत संतापजनक असल्याचं शिवसैनिकांनी सांगितलेलं आहे. काही दिवसांपूर्वी ज्या वेळेला अदानी उद्योग समूहा, समूहाकडे मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा ताबा आला त्यावेळेला त्यांनी याच, अ, मुंबई विमानतळावरती गरबा नृत्य जे आहे त्याचं आयोजन केलं होतं. त्यामुळे सुद्धा एक, अ, प्रतिक्रिया जी संतप्त ती उमटली होती की गरबा हे नृत्य जे आहे ते गुजरातचं आहे, त्यामुळे गुजराती संस्कृतीचा इथे भडीमार केला जातोय का? महाराष्ट्राच्या राजधानीतलं हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये महाराष्ट्राची संस्कृती आहे ती दिसली पाहिजे. मात्र तसं न करता अदानी उद्योगाने इथे, अ, गरबा नृत्य जे आहे ते आयोजन केलं होतं. जर आपण या साईडला पाहिलं तर मुख्य दर्शनी भागामध्ये आजही आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ अशी नावं जी आहेत ती दिमाखाने इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि याच नावांच्या बाजूला अदानी उद्योगाने अदानी एअरपोर्ट जे आहे असं नावांचे फलक लावले होते. त्यामुळे साहजिकच शिवसेना जी आहे संतप्त झालेली आहे आणि संतप्त प्रतिक्रियेमुळे आक्रमक होत शिवसैनिकांनी मुंबई विमानतळाच्या प्रांगणामध्ये धाव घेतली आणि जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्यासमोर अदानी एअरपोर्ट असं जिथे नाव लिहिलं होतं ते अदानी एअरपोर्ट नाव जे आहे ते तोडून टाकलेलं आहे. शिवसैनिक संतप्त झालेले आहेत. संपूर्ण विमानतळ परिसरामध्ये जिथे जिथे अदानी एअरपोर्ट असं नाव दिसेल ते नाव आम्ही तोडून टाकू असा इशारा त्यांनी अदानी उद्योगाला दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश भोसलेसह उदय जाधव, news eighteen Lokmat, Mumbai.
याचसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen Lokmat.